नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिरोळ तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धा एक उत्कृष्ट व देखणा कार्यक्रम. आज पंधरा जानेवारी रोजी शिरोळ तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेचा पहिला दिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. सांस्कृतिक स्पर्धेचे संयोजन व आयोजन नांदणी केंद्राकडे होते. कार्यक्रमाच्या नियोजनाचा उत्कृष्टतेचा नमुना म्हणजे आजच्या स्पर्धा. उस्ताद झाकीर हुसेन कलानगरी हे दिलेले नावच खऱ्या अर्थाने कलेला समर्पित असणाऱ्या व्यक्तीला दिलेली भावपूर्ण आदरांजली व सन्मान. या कलानगरीच्या प्रवेशद्वारापासूनच सांस्कृतिक वातावरण निर्मिती झालेली दिसून आली. भव्य व आकर्षक मंडप, प्रत्येक विद्यार्थी व शिक्षकांचे स्वागत, कलानगरीला साजेसा सेल्फी पॉईंट, पारंपरिक हलगी वाद्य हे सगळंच सुखावणारं व आनंददायी होतं. कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रत्येक गोष्टीचे बारकाईने व अचूक नियोजन हेच या कार्यक्रमाच्या यशाचे गमक आहे असं मला वाटतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच हिंद देश के निवासी हम सब एक है ही थीम घेऊन नांदणी केंद्रातील प्रत्येक शाळेतील बालचमूंनी केलेली वेशभूषा व सादरीकरण तर उपस्थित प्रत्येकांच्या हृदयात स्थान करून गेली. प्रत्येक निरागस चेहऱ्यावर एक उर्मी व ऊर्जा नक्कीच जाणवत होती. नांदणी केंद्रातील शिक्षक बंधू भगिनींनी केलेली वेशभूषा वी आर वन दर्शवत होती. किरण सर, महेश सर व रेखा मॅडम यांच्या बहारदार सूत्रसंचालनाने कार्यक्रमाची उंची आणखी वाढली. केंद्रातील प्रत्येक शिक्षक हा माझा कार्यक्रम आहे म्हणून उत्साहाने कार्यरत होता. प्रत्येकजण आपल्यावर दिलेली जबाबदारी अतिशय काटेकोरपणे पार पाडत होता. केंद्राचे मार्गदर्शक केंद्रप्रमुख श्री भोसले सर, प्रत्येक गोष्टीचे काटेकोरपणे आदर्शवत नियोजन करणारे केंद्र समन्वयक श्री प्रकाश खोत सर, नाविन्याची आस असणारे तालुका सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री ओमासे साहेब, श्री कामत साहेब, अभ्यासू व प्रेरणादायी व्यक्तिमत्व गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी मॅडम यांच्या नियोजनातून अतिशय सुंदर पद्धतीने या सांस्कृतिक स्पर्धा संपन्न होत आहेत. या संयोजनातून नियोजनाचा आदर्श नांदणी केंद्राने घालून दिला आहे. निश्चितच भावी काळात हा आदर्श सर्वांना प्रेरणादायी व दिशादर्शक ठरेल. नियोजन व संयोजन करणाऱ्या सर्वांचेच खूप खूप कौतुकास्पद अभिनंदन. शिरोळ तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धा एक उत्कृष्ट व देखणा कार्यक्रम. आज पंधरा जानेवारी रोजी.